नमस्कार मित्रांनो, नमस्कार शिंदे साहेब, नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
तर मित्रांनो, मी अमित वाघ, त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामधून आपण हा व्हिडिओ बनवतोय. नवीन शेतकऱ्यांच्याला लागणारी सर्व इम्प्लिमेंट असू द्या, अवजार असू द्या, ब्रश कटर, चेनसॉ काय पाहिजे ती आम्ही शेतकऱ्यापर्यंत क्वालिटी वस्तू नेहमी घेऊन येत असतो. तर आपण आत्ता निखिल शिंदे निगडीचे आहेत, त्यांनी आपला लोरियाचा बोरॉन स्टीलमधला नांगर खरेदी केलेला आहे. त्यांची आपण मुलाखत घेणार आहे आणि पलटीबद्दल पूर्णपणे माहिती घेणार आहे आपण. मित्रांनो, हे पलटी कसे क्वालिटीचे आहे व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर शिंदे साहेब नमस्ते.
नमस्ते.
बर, तुमचं संपूर्ण नाव सांगा. शेतकरी मित्र महाराष्ट्रातून नेहमी व्हिडिओ बघत असताल आणि त्यानंतर तुम्ही आम्हाला भरपूर प्रमाणात प्रश्न विचारलं, तुम्हाला डेमो दिला, किती डिझेल लागतं, ट्रॅक्टर केव्हा घेतला, पलटीचा तुम्ही डेमो घेतलेला आहे अगोदर, आता पलटी तुम्ही सबसिडीमध्ये खरेदी केलेली आहे.
हा.
संपूर्ण माहिती जे शेतकरी आपले मित्र बघतात व्हिडिओ त्यांना तुमची माहिती मुलाखत द्या.
नमस्ते, मी निखिल सदाशिव शिंदे, राहणार निगडीचा, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हां,
आम्ही 3 वर्षापूर्वी मेसी फर्ग्युसन 9500 ट्रॅक्टर घेतला. त्या ट्रॅक्टरला आम्ही त्याला सूट होईल अशी पलटी घेण्यासाठी भरपूर कंपन्याच्या पलटींचा डेमो घेतला, पलटी बघाय गेलो कंपन्यामध्ये, कसा त्यांचा म्हणजे
रिझल्ट,
रिझल्ट कसा आहे पलटीचा किंवा ट्रॅक्टरला काही त्रास होतोय का, असं डेमो आम्ही भरपूर कंपनीचे घेतले. पण आम्हाला लॉरिया कंपनीचे जी पलटी घेतली, बघाय गेलो डेमो, ती पलटी आम्हाला आवडली व त्या पलटीमुळे आमच्या ट्रॅक्टरला कोणताही त्रास म्हणजे जास्तच ओव्हरहीट होतोय ट्रॅक्टर किंवा लोड येतोय ट्रॅक्टरवरती असा काही प्रॉब्लेम नाही आहे. व असं आम्ही डेमोमध्ये आम्हाला समजलं की 9550 HP ट्रॅक्टरला ही पलटी योग्य आहे चालण्यासाठी व शेतकऱ्याला परवडेल अशी ॲव्हरेजसाठी पण ट्रॅक्टरला ठीक आहे. म्हणजे आपल्याला एकराला तकरीबन तरी पण 10 ते 12 लिटर डिझेल खाते. जर जास्तच हार्ड शेत असेल तर जास्त डिझेल 12 लिटरपर्यंत मॅक्सिमम खाते ट्रॅक्टर, म्हणजे खातोय असं आम्ही डेमो घेतल्यावर ते आम्हाला समजलं व आम्ही लॉरियाची ही पलटी चॉईस केली आमच्या ट्रॅक्टरसाठी व आम्हाला सरांचे पण खूप योगदान आहे व त्यांचे जे जुने ग्राहक आहेत त्यांच्याकडून आम्हाला फीडबॅक मिळालेला आहे की त्यांची म्हणजे सर्व्हिसिंग किंवा पलटीची क्वालिटी ही एक नंबर आहे.
फीडबॅक, सर्व्हिस. तर मित्रांनो, शिंदे साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यांनी शिंदे साहेबांनी अगोदर डेमो बघितला. मित्रांनो, डेमो बघितल्यानंतर त्यांनी पलटी खरेदी केलेली आहे. डेमो कशा पद्धतीने बघितले त्यांनी, जास्त हार्ड प्रमाणात. आता जे शिंदे साहेब आहेत ते आता डेमो घ्यायचं म्हणलं तर हार्डमध्येच डेमो घेणार ना. तर मित्रांनो, डेमो घेतला, त्यांना पलटी आवडली आणि आवडल्यानंतर त्यांनी पलटी खरेदी केली आपली. खरेदी केल्यानंतर त्यांनी बुकिंग केली ती आपल्याकडे. बुकिंग केल्यानंतर त्यांचं सबसिडीमध्ये आम्ही तो ऑनलाईन फॉर्म भरलेला होता.
हा.
त्या सबसिडीमध्ये ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्यांना सबसिडीत पलटी लागली आणि मग त्यांचं चाललेलं घ्यायचं, सबसिडीत घ्यायचं, पण त्यांचं नाव आलं, मग त्यांनी पलटी आता खरेदी केली आणि त्यांना ह्या पलटीला अनुदान किती आहे आता?
अनुदान 60,000 रुपये अनुदान भेटत आहे.
हा
त्यातलं 5% GST cut करून शेतकऱ्याला म्हणजे 60% अनुदान भेटत.
हा, 60 म्हणजे 60% मिळतंय, 55 म्हणजे हा, म्हणजे नाही म्हणलं तरी एक 80-90 हजार रुपये अनुदान मिळेल का 60,000 रुपये मिळेल?
60 मध्ये 55% भेटणार आपल्याला, 5% GST cut होणार. नाही, 60,000 मधून 55,000 हे भेटणार.
हा हा, 55, 50, 55 ते 60 हजार रुपये मित्रांनो अनुदान ह्याला मिळालेलं आहे, 55 ते 60 हजार रुपये. जर पलटीची आपण माहिती घेऊया, तुम्ही महाराष्ट्रातून व्हिडिओला नेहमी प्रतिसाद देत असता, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन वस्तू इम्प्लिमेंट घेऊन येत असतो. तर मित्रांनो, हे लोरियाची 1001 पलटी आहे. हे लोरियाची स्वतःचा सिलेंडर स्वतःचा येतो. हाईटला सगळ्यात हाईट जास्त आहे मित्रांनो. टेप आहे का तुझ्याकडे? तर मित्रांनो, हे जे आपण हाईट मोजणार आहे, हाईट किती आहे एका फळाची हाईट हे जे मित्रांनो 28 इंच मित्रांनो हाईट येते. जे ऊसाचं रान असेल तुमचे तर ऊसाच्या रानात बी सगळ्यात एक नंबर अशी ही पलटी चालती. 28 इंच हे जे हाईट दिलेली आहे, ह्याला बोरॉन स्टीलमध्ये पूर्णपणे पलटी दिलेली आहे मित्रांनो. ह्याला वॉरंटी कंपनीनं भरपूर प्रमाणात वॉरंटी दिलेली आहे. ह्याला पुढं पॉईंट आहे, तुमचा पॉईंट तुटला किंवा सुट्टं मटेरियल होतं, जर तुमचं काही तुटलं म्हणजे बाबा ही पॉईंट तुटला तर तुम्ही घरी बदली करू शकता, असं सिस्टीम आहे. आणि ह्याला बघायचं झालं तर मित्रांनो शेअर बोल्ट दिलेला आहे. शेअर बोल्ट बी इथं शेअर बोल्ट दिलेला आहे. शेअर बोल्ट बी तुमचा जर एखादी मुळी बिळी रानात लागली तर शेअर बोल्ट तुटतो, अशी ह्याला सिस्टीम दिलेली आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस ढेकूळ लागतो तर त्याला आपण इथं बी सिस्टीम करून दिलेली आहे. ह्याला एक काय म्हणतो त्याला, एक ब्लेड बसवू शकतो तुम्ही पाठीमागच्या साईडला, त्यामुळं तुम्हाला ढेकूळ जो येतो ते लागणार नाही. इथं सेटिंग दिलेली आहे. तुमचा पंखा माती जास्त प्रमाणात तुम्हाला लांब टाकायचं म्हणलं तर ह्याला सेटिंग इथं बी दिलेलं आहे. पलीकडच्या साईडला मित्रांनो बघायचं म्हणलं, पलीकडच्या साईडला बी इथं तुम्हाला ट्रॅक्टरच्या प्रमाणे टायरच्या मानाने इथं सेटिंग तुम्ही करू शकता. त्याला इथं बी टॉपलिंग 2 दिलेले आहे, ती इथं टॉपलिंग दिलेलं आहे मित्रांनो. इथं पुढच्या साईडला इथं आपण रॉड दिलेला आहे, दोन्ही बॅलन्सिंग पट्ट्या राहावेत म्हणून रॉड दिलेला आहे. ह्याला इथं ॲडजस्टेबल स्क्रू दिलेला आहे. ॲडजस्टेबल स्क्रू कशासाठी, तर तुमचं कुठलंही कटिंग रान असलं रान कमी जास्त करण्यासाठी भरपूर प्रमाणात ह्याला सेटिंग दिलेलं आहे. 2 फळाची पलटी आहे मित्रांनो.
आणि पूर्णपणे बोरॉन स्टीलमध्ये आहे. तुमचं काही मेंटेनन्स येणार नाही. टायराची झीज तुमची पूर्णपणे कमी होती, डिझेल बचत होती आणि कशीही पलटी वापरली तर ह्याची झीज कमी आहे, मेंटेनन्स कमी आहे. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामध्ये तुम्ही भेट द्या. नसेल शक्य तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं नांगर तुम्ही बुकिंग करा. तुम्हाला घरपोच कशा पद्धतीनं आम्ही पोच देण्याची व्यवस्था आम्ही नेहमी करत असतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तर मित्रांनो, आपल्याकडं पूर्णपणे सिंगल पलटी असो, डबल पलटी असो, आपल्याकडं 80,000 रुपयापासून 4 लाखापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे बोरॉन स्टीलमध्ये पलट्या व्यवस्थित आपल्याकडे उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही संपर्क करा. शासकीय सबसिडीमध्ये आता सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याकडे नेहमी मिळत असतात, डिस्काउंट ऑफर नेहमी मिळत असतो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.